नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणी, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण बांधकाम कामगारांना सरकारकडून 1 लाख रुपये मिळणार आहे, ते कसे मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बांधकाम कामगार योजना महाराष्ट्र राज्यामध्ये जितके श्रमिक बांधकाम क्षेत्रामध्ये लोक काम करत आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची आणि फायद्याची बातमी आहे. सरकारने या बांधकाम कामगारांसाठी खूप साऱ्या योजना राबवल्या आहेत आणि त्यामधील सर्वात महत्त्वाची योजना म्हणजेच गृहनिर्माण योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत कामगारांना स्वतःचे पक्के घर बांधून देण्याकरिता आर्थिक मदत प्रदान केली जाते आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्यांच्याकडे स्वतःचे घर नाही त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून सरकारकडून 1 लाख रुपयाची आर्थिक मदतीचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. या योजनेचे वैशिष्ट्य आहे की जर या योजनेची वैशिष्ट्ये आपण पाहिले तर सर्वप्रथम या योजनेच्या माध्यमातून पात्र व्यक्तींना नवीन घर बांधण्यासाठी जवळपास 2,50,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. इतकेच नव्हे तर जमीन खरेदी करण्यासाठी तब्बल 1 लाख रुपयाची वेगळी मदत सुद्धा केली जाते. खरं म्हटलं तर ही संधी त्या लोकांनी घ्यावी जे खूप वर्षापासून दुसऱ्यांच्या घरी काम करत आलेले आहे. कारण बांधकाम व्यवसायामध्ये लोक दिवस रात्र एकत्र करून दुसऱ्यासाठी घर बांधतात, पण मात्र स्वतःच्या राहण्याची योग्य ती सोय नसते. म्हणून ज्या लोकांकडे स्वतःचे घर नाही त्यांनी या योजनेसाठी अर्ज करून लाभ प्राप्त करून घ्यायलाच पाहिजे. लाभ घेण्याकरिता पात्रता काय लागणार आहे? या कोणत्याही व्यक्तींना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांना काही अटी पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामधील सर्वप्रथम अर्जदार व्यक्तीची नोंदणी महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळात अगोदरच झालेली असावी. या व्यतिरिक्त अर्जदाराने गेल्या एका वर्षात किमान 90 दिवस बांधकाम कामात काम केलेले असले पाहिजे. आणि हो, अर्जदार व्यक्तीचे किमान वय 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 60 वर्ष वय असणे आवश्यक आहे. तुम्ही या अगोदर कोणत्याच योजनेचा लाभ घेतलेला नसावा आणि जर तुम्ही या अटी पूर्ण करत असाल तरच तुम्हाला या योजनेचा नक्कीच फायदा मिळणार आहे. कामगारांना मिळणार या सुविधा, तुम्हाला 1 लाख रुपयाची मदत तर मिळणारच आहे, त्याचबरोबर बांधकामासाठी 2.5 लाख रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर आणखी काही सुविधा शासन तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे. महाराष्ट्र शासनाद्वारे गृहनिर्माण योजनेत व्यतिरिक्त बऱ्याच योजना राबवल्या जात आहे. सर्वप्रथम कामगारांना आता काम करत असताना जर काही झाले तर त्यांना विनामूल्य वैद्यकीय उपचार उपलब्ध करून दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त नियमित तपासणीसुद्धा केली जाणार आहे. चांगली गोष्ट हीच आहे की गंभीर आजारावरील सुद्धा उपचार केले जाणार आहे. इतकेच नव्हे तर जर कामगारांना काम करता वेळेस काही इजा झाली तर त्यासाठी अपघात झालेल्या कामगारांना विमा कव्हरेजसुद्धा दिले जाणार आहे. आणि याचबरोबर कामगारांच्या कुटुंबांना जीवन विमा योजनेच्या माध्यमातून आर्थिक सुरक्षा प्रदान केली जाणार आहे. यासाठी तुम्हाला काय काय आवश्यक कागदपत्रे लागणार आहे त्याचीसुद्धा माहिती आपण बघून घेऊ. तर योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांकडे बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. याचबरोबर आधार कार्ड, निवासी पत्त्याचा पुरावा, कामाच्या अनुभवाचे प्रमाणपत्र, बँक खात्याची माहिती आणि जमीन किंवा घराशी संबंधित असलेले कागदपत्र अनिवार्य आहे. कशासाठी आणि कसे मिळणार आहे 1 लाख रुपये? बघा, जर तुम्हाला 1 लाख रुपये मिळवायचे असेल तर त्याची प्रोसेस आपण आता पुढे बघू. आणि तुम्हाला जर 2.5 लाख रुपयाची मदत मिळवायची असेल तर तुमच्याकडे तुमचं स्वतःचं प्लॉट असणे गरजेचे आहे. तुमची खाली जागा, त्याच्यासमोर तुमचा फोटो वगैरे सर्व काढून ठेवा. ते कागदपत्रासोबत तुम्हाला जोडावं लागेल, तरच तुम्हाला ते 2.5 लाख रुपये घराच्या बांधकामासाठी शासनाकडून मदत भेटणार आहे. पण जर तुमच्याकडे जमीन नसेल, प्लॉट नसेल तर तुम्हाला सरकार 1 लाख रुपयाची सुद्धा मदत करणार आहे. ती मदत मिळवण्यासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे. तर या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना 1 लाख रुपये जमीन घेण्यासाठी मिळणार आहे आणि इतक्या पैशाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी अर्जदारांना कुठेही जाण्याची गरज नाही, कारण आता या डिजिटल युगामध्ये तुम्ही लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकणार आहात. या व्यतिरिक्त जिल्हा आणि तालुका स्तरावर सरकारद्वारे माहिती केंद्र स्थापित करण्यात आली आहे. येथे अर्जदारांना योजनेबद्दल संपूर्ण माहिती दिल्या जाणार आहे आणि अर्ज कसा करायचा याची सुद्धा माहिती तिथे तुम्हाला भेटून जाणार आहे. तर तुमच्या आसपास जे CSC केंद्र वगैरे असेल तिथे जा, तिथे चौकशी करा, कारण बांधकाम कामगारांसाठी सरकार रोज नेहमी नवनवीन योजना निघत असतात. त्या लाभापासून तुम्ही वंचित राहू नका. जर तुम्ही यामध्ये नोंदणी केलेली असेल तर या योजनेचा नक्कीच लाभ घ्या. तर व्हिडिओला कसा वाटला तुम्हाला एकदा कमेंट करून सांगा. व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी नक्की लाईक करा. नवीन असेल चॅनलवर तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जाते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट अपडेटसोबत.